बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र बंद करून राजकारण करण्यापेक्षा विरोधी पक्षांनी सकारात्मक सूचना कराव्यात, अशी प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी दिली. बंद करण्यापेक्षा राज्यात अशा घटना होऊ नये यासाठी सकारात्मक भूमिका घ्यायची गरज आहे, असा सल्ला अशोक चव्हाण यांनी दिला. बदलापूर असो किंवा देशातील कोणत्याही घटनांना कोणत्याच राजकीय पक्षाचं समर्थन नाहीये, त्यामुळं जनजीवन विस्कळीत करण्यापेक्षा सकारात्मक सूचना कराव्यात, असंही चव्हाण म्हणाले.
मला वाटतं की महाविकास आघाडीने बंद करण्यापेक्षा त्या अशा केसेस होऊ नयेत राज्यामध्ये याकरता काही सकारात्मक भूमिका घ्यायची गरज आहे. कोणाचंच समर्थन, बदलापूर असो किंवा अन्य घटना ज्या राज्यात घडत आहेत किंवा देशात घडत आहेत, त्याबद्दल कोणाचे समर्थन कुठल्याच राजकीय पक्षाचं नाही आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत करण्यापेक्षा सकारात्मक काही सूचना कराव्यात, अशा घटना घडू नये याकरता काय करण्याची गरज आहे त्या बाबतीमध्ये केलं पाहिजे. आणि मला वाटतं महाराष्ट्र पोलीस याच्यामध्ये लक्ष घेऊन फास्ट आहे. मला वाटतं जवळपास 66 लोकांना त्याचे अरेस्ट करण्यात आलेलं आहे, कारवाई सुरू आहे. त्यामुळे सरकार आपल्यापर्यंत करत आहे आणि राजकीय पक्षांनी सदर घटनेचं राजकारण न करता, याच्यामध्ये ही घटना निषेधार्ह निश्चितच आहे, परंतु राजकारण न करता आपल्या सूचना सकारात्मक ज्या असतील त्या मांडल्या पाहिजे आणि कायदा हा अंमलबजावणी कायद्याची झाली पाहिजे, हीच भूमिका सर्वांची आहे.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट. अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल 7000 स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या 24 जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes, south Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या चतुर्थी pure veg restaurant, D mart, canal road, Nanded.